महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ धरमशी लाईन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काँग्रेस कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी चांगलीच कंबर कसली असून शहर उत्तरमधून यंदा सलग पाचव्यांदा विजय देशमुख मालकांना सर्वाधिक लीड मिळवून विधानसभेत पाठवण्यासाठी राष्ट्रवादीचे सर्वच नेते मंडळी, ज्येष्ठ नेते, सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष अथक परिश्रम घेत असून मालकांनी शहर उत्तरचा विकास कामामधून कायापालट केला असल्याने मतदार राजाचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. या अनुषंगाने धरमशी लाईन येथे राष्ट्रवादीच्या वतीने कॉर्नर सभेचं आयोजन केले होतं. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, डॉक्टर किरण देशमुख, श्रीनिवास कोंडी, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, युवक शहर अध्यक्ष सुहास कदम, भाजपचे श्रीकांत घाडगे, नागेश खरात, शशिकांत बापू कांबळे, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, गणेश पुजारी, लखन कारंडे, मनोज शेरला, आनंद कोलारकर, तुषार जक्का, महेश कुलकर्णी, वाजिद पटेल, किरण माशाळकर, आमिर शेख, पवन पाटील, प्रकाश जाधव, सुजित अवघडे, किरण पवार, दीपक माने, प्रियांका पवार, कांचन पवार, प्राजक्ता बागल यांच्यासह मीडिया सेलचे वैभव गंगणे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.